Hello everyone, welcome back to Pritul Vlog 07. आणि मी, आई आणि अतुल आज आम्ही चाललो आहे गावी, कारण की गावी आहे गणपतीचा उत्सव. सो त्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. आणि इथे आईने अतुलचे गाण्यांची चॉईस ऐकून अक्षरशः कंटाळून कानात कॉर्ड्स लावलेले आहेत, जेणेकरून ते त्यांच्या फोनवर हवं ते एन्जॉय करू शकतात. आणि हा जो रस्ता आहे हा आमचा फेवरेट रस्ता आहे. आणि जाता जाता आम्हाला थोडीशी भूक लागली होती, त्याच्यामुळे आम्ही कचोरीची पार्टी केली आहे. आणि आज तुम्ही नक्कीच बाबांची कॉमेंट्री मिस केली असेल, कारण की ते ऑलरेडी गावी गेलेले आहेत. आणि आम्ही महडला पोचलेलो आहोत. आणि ही आहे महाडची बाजारपेठ, जिथे फळं फुळं सगळे एकत्रच एकाच ठिकाणी भेटतात. आणि जाताना आम्ही बरीचशी इथून सुद्धा शॉपिंग करतो. सो आम्ही आता गावी पोचलेलो आहोत. आणि हा आहे विजूचा मुलगा.
इकडं इकडं.
चाललंय. किती खातोयस? काय नाही, मला जाऊ द्या बाई एकदाच. आणि इथे तुम्ही बघू शकता हळदी कुंकूची तयारी चालू आहे. संध्याकाळी बायका हळदी कुंकूसाठी येणार. सो ऑलरेडी इथे तयारी करून ठेवली आहे. आणि मी तुम्हाला दाखवते आमच्या गावातील श्री गणेशाची मूर्ती, जी केवळ एक प्रतिमा नाही आहे, तर खूप साऱ्या भक्तांचा एक काय बोलू शकतो आपण प्रतीक आहे. आणि हे खूप प्राचीन आणि जुनं देवस्थान आहे. इथे बरीच लोकं वेगवेगळ्या ठिकाणाहून दूरदूरहून नवस मागायला येतात, त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या गणपती बाप्पासमोर मांडतात. आणि हे एक स्पेशल गोष्ट आहे. इवन अतुलचं जे जन्म झालं आहे ते सुद्धा ह्या गणपती बाप्पाच्या नवसाचं आहे. सो तुम्ही जर कधी दापोलीत आलात तर नक्की आमच्या गावी म्हणजे कोळथरला नक्की या आणि तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या गणपती बाप्पासमोर मांडा. मी सुद्धा माझी एक इच्छा यावर्षी मांडणार आहे आणि आपण बघूयात पुढच्या वर्षी नक्कीच गणपती बाप्पा ती इच्छा पूर्ण करतील. आणि अशा प्रकारे हे जे देवस्थान आहे ह्याच्यामुळे आमच्या गावाची ओळख आहे आणि खूप जागृत आहेत.
ती बघ मावशी.
आणि आता बायका यायला सुरुवात झाली होती. वेगवेगळ्या वाडीतून बायका येत होत्या, थोड्या थोड्या करून वेगवेगळ्या गटाने येत होत्या. आणि इथे आता हळदी कुंकूचा कार्यक्रम आमचा चालू झालं होतं आणि अराउंड 7 वाजेपर्यंत चालूच होतं. आणि इथे तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या बायकांना वाणसुद्धा दिलं जातं आहे. आणि आमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम झालेला आहे. सो मी आता वर चालले, कारण की मला चेंज करून परत आरतीला यायचं.
प्रियंका, तर मोदकांचा प्रसाद काढून घे.
हा, घेते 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 घेते.
आतमध्ये ठेवलं बघ तेवढा.
मोदक लाडू.
चतुर्थी आली, आपल्याकडे जे पौष आहे, पौष कृष्ण चतुर्थी असं म्हणतात, उपनयन संस्कार. म्हणजे हे जे दोन रूप पाहता लोचन सुख सुख झाले हो सावधान, सुख झाले हो सुख झाले, सुख झाले हो सुख झाले, सुख झाले हो सुख झाले, सुख झाले हो सावधान, तो हा विठ्ठल तो हा विठ्ठल. रूप काया बाळा जो जो रे मंगल मूर्ती तू, तुझ स्मरता सकल नाश होतो दुरिता बाळा जो जो रे. जगता कारण तू, तुझ नमिती सकल देव. राम राम हरे हरे राम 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 राजा राम. पार्वती नंदना मोरया हे भगवंताकडे मागणं मागायचं आहे की देव मंगलमूर्ती 4 दिवस कंठी माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्ना खचित पदरात गौरी कुमरा चंदनाची.
वाट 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 कोणला तरी.
आणि हा माणूस चक्क इकडे काम करतोय. चक्क अतुल मालगुंडकर काम करतोय. वा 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 वा, आनंद होत आहे मला.
हे गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरा, पालखीला नाचिन गुलाल उरवून ग चैताचे महिना.
आणि आज होतं उत्सवाचं डे 2, म्हणजेच गणपती उत्सवाचं दुसरा दिवस. आणि गाव जेवण होतं, त्याच्यामुळे सगळ्यात आधी आम्ही लवकरच मंदिरातून पाया वगैरे पडून झालं होतं आणि त्यानंतर जेवण वाढायला थोडी मदत केली. आधी सगळ्या ज्या लेडीज आहेत ते जेवण वाढत होते आणि सगळ्यांना जेवण वाढून झाल्यानंतर आम्हीसुद्धा जेवायला बसलो. आणि तेव्हा जे उरलेले, ज्यांचं जेवण झालं होतं, फॉर एक्झाम्पल जे जेंट्स होते ते नंतर जेवण वाढवते. आणि इथे अतुल, जो कधी न मदत करणारा मुलगा, <laughs> तिकडे गावी जाऊन बरीचशी मदत करत. सो हे बघून मला खूप जास्त आनंद होत होता.
ए पशादा,
ह्या
आजीचं म्हणणं काय?
मग बरोबर. हे बघ, हे बघ फोटो काय काय लागलं.
व्यायाम काय करायची गरज आहे? व्यायाम काय करायची गरज आहे? असं असं आजी
हा, काढ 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 काढ, हे काढ काढ, धर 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 धर, माझी पोरीचं काढ.
कसा करते व्यायाम, कसा करते?
आजी फुल पोज देऊनच लगेच.
त्यांनी फोटो काढतो.
अगं बाई बघ.
आजी पण लगेच पदर बिदर प्रॉपर. हा
हो मग काय कसा तरी गुंडललाय तो कसा काढील बघ, काढला पण झाला.
काढला काढला, चांगला आलाय.
चांगला आला. हे डोक्याला हात मारलेला आलाय बघ. मनीष काका आहेत ना, मनोज काका, ते बसलेले आजी त्यांच्या फट कंटपली, आवाज कसला आला माहिती का?
डेंजर टपली दिली. भारी कोण आणि हे मी आता बीचवर जातो.
This is Kolthare beach, clean.
होमस्टे बीचवर आलेलो आहोत गाईज, बघू शकताय प्रियंका. हा आहे कोळथरे बीच. जाम खड्डा आहे ना. काय विचार करतेस?
नाही नाही, समुद्राची मजा घेते पाण्यात न जाता.
पाण्यातून जाता मजा कशी घ्यायची ते प्रियंकाकडनं शिका.
ह्या वर्षात गणपती नंतर आता आले मी.
मग गणपतीनंतर आपण आत्ताच आलो.
गणपतीतच येतो फक्त बीचवर.
नाही, त्याच्या आधी पण आपण आलो होतो ना. जेव्हा येतो तेव्हा इकडे आलेलो आहे आपण.
नाही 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 नाही, गणपतीतच आलोय फक्त.
आलेलो आहे का? असं ना खोटं नको बोलत. फोटो काय आपल्याकडे फोटो काढलेले आहेत.
आणि असंच नॉर्मली फक्त हार्ट आहे. कुठल्या प्रकारचा हार्ट काढलाय काय माहिती, इथं वेगळंच काहीतरी काढलंय याने. हे काय हे?
विंग्स,
ओ भाई, विंग्स असे नसतात.
आर्ट विंग्स. इकडे A P A P A P
AP, what is AP exactly?
P P फटाका. Atul Priyanka P P फटाका. मी आता हे कार्ट हार्ट प्रियंकासाठी
अरे एक साइड मोठी आहे. <laughs> Oh God. ए चल यार, मला भूक लागली आता, चल.
म्हणून डोकं खातो तुझं.
आणि गर्विता तू सुंदरता तू सुंदरता मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया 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 मंगल.
<laughs>
चला, पिंकी आत्ते बाहेर.
प्रेक्षक जमलेले आहेत बघायसाठी.
50-60.
हॅलो, स्पर्धकांनी नीट हे करा, नाही तर बाद केला जाईल. नीट नीट चालायचं, नाही तर प्लेअर बाद केला जाईल.
Danger danger.
Gajanan Malgundkar बाद झालेला आहे या स्पर्धेमधून.
हा, आता जरा वाटतंय संगीत खुर्ची झाली. स्टार्ट आणि एंड जबरदस्त आहे एकदम.
ह्यांचा डान्स भारी चालू आहे.
ते काय थांबत नाही, अत्यंत रंगलेला आहे खेळ संगीत खुर्ची. हा, आता बघूया कोण याच्यामध्ये. हा, शैलेंद्र मालगुंडकर बाद झालेले आहेत. मगापासून डान्स करून करून ते दमलेले आहेत आणि ते आता बाद. स्पर्धक एवढे सावकाश चालून चालणार नाही, फास्ट चला. जो स्पर्धक स्लो चालत असेल तो स्पर्धक बाद केला जाईल. हे कमिटीची ऑर्डर आहे.
हा, आता बघूया कोण जिंकतंय.
बसला बाई, बसला शेठ.
निखिल गुरव बाद झालेली आहे. ए निशू, काय हे बघ, आता नवतरुण पोर कशी धावताय. हॅलो, अत्यंत चालीचा खेळ होता.
फायनल राऊंड होत आहे. फायनल राऊंड होतो यांचा.
अरे चला, पडली पडली. चला चला पटापट.
Dadu first, Dadu first, Atul second.
तीन जे आलेले आहेत. चला, अरे वा, तीन नंबर आलेले आहेत.
एक, दोन,
वा, चला चला, खेळ सुरू. त्यांच्या हातातून होईल.
हे आता वाकूनच टाकलं. बोटाला टाकून तीन टाकले.
चला सुरुवात.
मी एक नंबर काढणार. गणपती.
अरे वा, अरे वा, अरे वा.
रे बाबा, तिला नको.
सिंगल झाली ती.
जास्त लांब लांब पकड. अरे पुढं काय ते? अरे चष्मा द्या हिला बाबा. चष्मा नाही दिला, ती बाजू बाजूला पकडत आहे. तिला चष्म्यामुळे समजत नाही.
एवढ्या गरम आहे तिथे. अतुल तर काय ती माचीसच पेटत नाही बा. अतुल
अरे
धावू नको.
नाहीतर काय.
आली आली हातावर. जाऊ दे, धरून ठेव, सोडू नको, सोडू नको, पेटू द्या. वाजू दे, वाजू दे, अजून अजून.
ए.
सावकाश सावकाश, घाई नको.
माचीस हीच झाली.
नको, जाऊ दे, चल चल पुढे.
तिजो नारळ येतो.
मी 8 आता फायनल आहेत, फायनल.
सावकाश. फायनल आठच लाव. आठ लाव.
कसोटी जिंदगी की.
जाऊ दे, एक तरी जाऊ दे अजून.
आठ लावणार तू.
अजून एक लागेल.
लाव लाव ती.
हा, लागली.
लागली.
लागले बा भाई साखर.
मामी बघ चौथी डायरेक्ट. तिला कोण पेटवतच ना,
मधली पेटतच नाही ती पण. ती मधली
तिला कायमची पेटवून ठेवायला लागेल. मामी is on fire. मामीने खतरनाक गेम खेळला सगळ्यात. इक्वल झाली परत दोघींच्यात इक्वल. यांच्यात इक्वल किती होईल? भाग्यश्री 9 लावले तर पुढं 8चा मिनिमम कोटा यांचा. हे बाजूला डिस्टर्ब नका करू, बाजूला निशूला बाजूला यायला सांग, परत धक्का जाते इथं. 7 तर आरामात लागतं रे. टेकवायला लगेच पेटते.
भाग्यश्री ना काढला नंबर, काढला खरोखर काढला.
नाही गेली आता.
काय 11 झाल्या? हाय अजून सावकाश काडी उभी कर, उभी कर, उभी कर, उभी कर.
8
4 5 7 8.
कोण नाही पुढे?
8 झाले, 8.
खाली आहेत ना.
ए विजू, ए.